श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तर मैत्रिणींनो आपल्या व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, तुम्ही सर्व कशा आहात? तर नक्की सगळ्यांनी स्वस्थ स्वस्थ आणि मस्त असेल अशा मी आशा करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी माझं जे पुरणाचा स्वयंपाक एक तासामध्ये कसा करते ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि त्यासोबतच काय झालेलं आहे आज, इतकी म्हणजे खूप मोठं संकट टळलेलं आहे, तर ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी व्लॉग पूर्णपणे बघा. इथे मी सर्वप्रथम 5:30ला स्वयंपाकाला लागली होती. संध्याकाळी होळीच्या दिवशीचा हा व्लॉग आहे. आणि तर त्यानंतर मी पहिले सर्वप्रथम चहा केला आणि आता हे जे पीठ आहे पुरणासाठी जे ते भिजवून घेते, तर ते मी कशा पद्धतीने भिजवते बघा. खाली सांडू नये यासाठी मी ना मस्त असं एक झाकण घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे पीठ चाळलं, म्हणजे मग खाली सांडत नाही या पद्धतीने जर पीठ चाळलं तर. आता मस्त छान प्रकारे पीठ भिजवून घेते. तर फक्त एक तासामध्ये हा पुरणाचा स्वयंपाक मी सर्व करते. तर मैत्रिणींनो, काय भानगड आहे काय माहीत, परंतु मला ना बाकीच्या स्वयंपाकापेक्षा पुरणाचा स्वयंपाक माझ्याकडनं इतका झटपट होतो ना. तर इथं मी पीठ भिजवून घेतलेलं आहे. म्हणजे कामात कामं इतकी झटपट करते. एकीकडे पीठ भिजवून घेतलं तर दुसरीकडे डाळ शिजत ठेवलेली होती आणि आता त्यानंतर मी सारासाठीचं जे वाटण आहे ते तयार करून घेते. तर त्यासाठी मी इथे घेतले कोथिंबीर भरपूर सारी घेतलेली. त्यानंतर एकीकडे ना लगेच थोडंसं खोबरं आणि तांदूळ मी भिजत घातले. ते म्हणजे ना आपल्याला एक गुळवणी म्हणतात आमच्याकडे. तर जी पोळ्यांसोबतची खीर बनवायची तिच्यासाठीचं मी ते भिजत ठेवलेले. आता एकीकडे कांदा, खोबरं, त्यानंतर खसखस, थोड्याशा डाळ्या घेतल्या आहे, थोडंसं नॉर्मल सुट्टा मसाला घेतला आहे, बडीशोप घेतली. जास्त काही सुट्टा मसाला न घेता देखील अगदी छान मस्त सार तयार होतो. कांदा, खोबरं आणि कोथिंबीर टाकल्यानंतरसुद्धा. तर माझा सार आहे ना सर्वांनाच आवडतो. इतका छान अशा पद्धतीने जर सार बनवला मैत्रिणींनो, खूप छान असा सार होतो. तर मी जो सार बनवते ना तो सगळ्यांनाच आवडतो, खूप छान असा सार होतो. तर इथे मी खोबरं कांदा छान असा परतून घेते, लालसर होईपर्यंत तो परतून घ्यायचा. त्यानंतर हे जे बडीशोप, डाळ्या वगैरे हा जो मसाला आहे तो पण थोडासा तेलामध्ये परतून घेतला आहे आणि आता तो थोडासा थंड होऊ द्यायचा आहे. तोपर्यंत मी एकीकडे ना हे खोबरं आणि जे तांदळाचं जे आहे ते वाटण बनवून घेतले आणि तोपर्यंत खीर बनवून घेते ते थंड होईपर्यंत, म्हणजे वेळ पण वाया जात नाही. आणि ना गरम गरम कधीच मिक्सरच्या भांड्यामध्ये दळायचं नाही. ज्या मैत्रिणींना माहीत नाही त्यांना सांगते मैत्रिणींनो. आता मी ते थोडंसं तूप टाकून काजू बदामाचे काप टाकल्यानंतर हे जे खोबरं आणि तांदळाचं जे वाटण होतं ते टाकून घेतलेलं आहे. त्यात थोडंसं लागता लागता पाणी टाकून घेतले. मिक्सरचं भांडं ते सर्व धुवून घेऊन आणि त्यानंतर साखर पण टाकून घेतली. आणि आता हे इकडे एकीकडे मी हे मिश्रण पण थंड झालेलं आहे आज सार बनवायचे त्याचं. आणि आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतले. इकडे आपलं जे गुळवणी आहे ते तयार झालेलं आहे. त्यात थोडंसं आता दूध टाकलं, हे सर्व उकळल्यानंतर दूध टाकायचं. आणि आता मग सारं बनवायचं आहे, त्यामुळे मी हे पातेलं खाली उतरून ठेवते. त्यानंतर पुन्हा जेवण करायच्या वेळेस मी ते गरम करून घेणारच आहे. आणि आता मस्त इथे कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकून घेतलं.
आता जिरे मोहरीची फोडणी दिली छान प्रकारे आणि त्यानंतर आता जे हे वाटण बनवलेलं आहे ते त्यात टाकून घ्यायचं. तर कोथिंबीरने बघा मस्त असं हिरवा हिरवा कलर आलेला आहे. आणि कोथिंबीर जर आपण ह्या मसाल्यामध्ये दळून टाकली ना मैत्रिणी, खूप छान चव लागते, अगदी अप्रतिम चवीचा असा मस्त सार होतो. कढीपत्ता असेल तर खूपच छान, पण तो तर माझ्याकडे नव्हता, त्यामुळे मी कोथिंबीरच टाकलेली आहे. आणि आता छान मस्त परतून द्यायचं आहे वरती तेल सुटेपर्यंत. त्यानंतर मी 1 चमचा मसाला आणि 1 चमचा लाल तिखट टाकून घेतले. छान असं मस्त हे पण व्यवस्थित परतून घ्यायचं. नंतर ते यामध्येच मीठ टाकून घेतलं 1 चमचा. आणि आता इकडे माझं पुरण पण मस्त शिजलेलं आहे, त्यापर्यंत एकीकडे इकडे पुरण पण शिजलेलं आहे.
आता तिकडे मसाला परते.
आता त्यातलं पाणी ते लगेच गाळून घेते गाळणीच्या सहाय्याने आणि वरती मस्त असं ते पण म्हणजे तो इकडे सार होईपर्यंत हे पण छान प्रकारे थंड होईल. तर या पद्धतीने पाणी काढून घेतले आणि बाकीचं पुरण पुन्हा मी कुकरमध्ये पुन्हा टाकून घेणार आहे, कारण ते परतून घ्यायचं आहे ना आपल्याला त्यासाठी. आणि बघा थोडीशी डाळ पुन्हा मी चाळणीमध्ये ठेवली आणि ती मस्त आता चाळणीनेच मी व्यवस्थित अशी मॅच करून आणि आपल्याला ती सारामध्ये टाकायची आहे. तर म्हणजे अगदी छान मस्त डाळ पण शिजलेली आहे, त्यामुळे ती लगेच चाळणीच्या साहाय्याने बारीक झालेली, मिक्सरच्या भांड्यामध्ये पण बारीक करायची वेळ नाही आलेली. हे बघा मस्त अशी त्यामध्ये मी ही डाळ आणि टाकून घेतलेली आहे. आणि इकडे मस्त परत पुन्हा कुकर ठेवलेला आहे, त्यामध्ये आता गूळ टाकून आणि ते परतून घेते. त्या बघ लागता लागता पाणी टाकून घ्यायचे, भांडे वगैरे सर्व धुवून घेतलेले आहे. तर बघा मस्त असं लागता लागता सारामध्ये पाणी टाकून एकीकडे सार पण झालं आणि एकीकडे आता पुरणामध्ये गूळ टाकून ते पण शिजत ठेवलेलं आहे. ते दोन्ही तिकडे होईपर्यंत इथे मी भज्यांसाठीचं पीठ भिजवून घेते. तर ते भिजवताना मी इथे पाहिजे तितकं बेसन पीठ घेतले, त्यामध्ये हळद टाकली, मीठ टाकलं आणि त्यानंतर पालकाचे भजे बनवायची. तर मस्त असं बारीक करून घेतलं आहे. हिरवी मिरची लसणाची पेस्ट बनवून त्यामध्ये टाकून घेतले. मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी टाकून तेच पाणी मी याच्यामध्ये टाकले. मस्त असं भज्यांचं पीठ पण भिजवलेलं आहे. बघा एकीकडे छान सार पण अगदी छान मस्त प्रकारे उकळी आलेली आहे आणि छान छान असे तर्रीदार सार बनलेला आहे. तर अगदी अप्रतिम चवीचा सार झाला आहे ना. आता आपलं पुरण पण शिजलेलं आहे. तर आता मी ते लगेच मस्त गरम गरम असतानाच बारीक करून घेते. तर अशी एका एक जर कामं केली ना मैत्रिणींनो, खूप छान मस्त सुटसुटीत कामे होतात. आणि अजून आता आपला भात तर बारीक गॅसवरतीच ठेवलेला होता मी, आणि तोपर्यंत एकीकडे मस्त तळून घेते. म्हणजे नैवेद्य दाखवायचा आहे तर म्हटलं आधी तळून घ्यावं, नंतर सगळ्यात शेवटी गरम गरम चपात्या बनवाव्या. नंतर इथे मी मस्त पापड तळून घेते. तर पापड तळताना मैत्रिणी कसं करायचं, आपलं पापडी आणि एकीकडे झाऱ्याने अशी पापडी पकडायची मध्ये, म्हणजे ना ते तेल आहे ना पूर्णपणे खाली त्या कढईत निथरून जातं, अजिबात तेलकट पापड्या होत नाही.
पापड तळताना कच्ची पापडी असते ना, त्याने हिला.
आणि एकीकडे मस्त आता ही भजी पण बनवून घेते. तर मैत्रिणींनो माझी भजी पण इतके मस्त असे बनतात ना, अशा पद्धतीने जर भजी बनवली तर थोडंसं पातळ पीठ भिजवायचं म्हणजे म्हणजे भजे पण छान होतात. आणि बाई इकडे मैत्रिणीनं काय झालं बघा. तर एकीकडे माझा स्वयंपाक चालू होता आणि मी फक्त आहे ना पोळ्या बनवण्यासाठी फ्रीजमधून पुरण ठेवलं होतं, थोडंसं पातळ झालं होतं म्हणून. तर एकीकडे एकीकडे लगेच माझा कुकर इकडे असं खाली पडला आहे. तर तो का तर त्याचा वाल खराब झाला की काय देव जाणे. तर अचानक अशा कुकरचं मध्येच मस्त सगळा स्वयंपाक अगदी सुटसुटीत झाला होता, अगदी छान प्रकारे झाला. आणि मी फक्त दिवा लावून आले तिकडनं आणि फ्रीजमधनं पीठ का पुरण काढायला गेली तर असा प्रकार झाला आणि ते सगळा इतका राडा झाला मैत्रिणी. पण देवाची कृपा अशी की कुकरचं शिट्टी न उडता तो डायरेक्ट खाली आला आणि एवढा सगळा राडा झाला, सगळीकडे भात भात होऊन. त्यानंतर मग हे सर्व क्लीन केलं आणि त्यातच माझा भरपूर वेळ गेला, मग त्यामुळे मला पुढचं काही शूट नाही करता आलं मैत्रिणींनो. वरती न उडता डायरेक्ट तो खाली गॅसवरनं खाली आला. ते त्याचा काय प्रॉब्लेम झाला की वाल वाल खराब झाला की काय देव जाणे. परंतु असं म्हणजे कुकरच्या बाबतीत असं घडतं मैत्रिणींनो, बऱ्याचदा आपल्या मनातही नसतं, आपलं अगदी व्यवस्थित काम चालू होतं. माझा इतका छान स्वयंपाक पण मस्त प्रकारे होत आला होता, फक्त चपात्या बाकी होत्या आणि त्यामध्येच हे असं होऊन गेलं. तर म्हणजे आपण जेव्हा एखादं काम इतकं व्यवस्थित करायला जातो, परंतु काय प्रॉब्लेम कुकरच्या बाबतीत तर काही सांगता येणार नाही कधी काय होईल. आणि त्या अगोदरच मी डाळ पण शिजवली, डाळ पण इतकी छान शिजल्या गेली आणि भात पण होतच आलेला होता. फक्त मी एखादी शिट्टी होण्याची वाट बघत होती, तर ती बारीक गॅसवरती ठेवलेलं होता. म्हटलं आता शिट्टी होईलच, तर ते तितक्यातच असा प्रकार होऊन गेला मैत्रिणींनो. तर त्यामुळे मला तुम्हाला सगळ्यांना एकच सांगायचं आहे की ना कुकर जेव्हा लावतो ना त्यावेळेस काळजी घ्यायचं. मी तर स्वतःही खूप काळजी घेते, परंतु तरीसुद्धा असं झालं. तर म्हणजे कुकर ही अशी गोष्ट आहे ना की त्यापासून काय होईल, काही इतका धोका आहे, जितकं चांगलं आहे तितका धोका देखील आहे मैत्रिणींनो. त्यामुळे म्हटलं चला तुमच्यासोबत हे शेअर करावं, तुम्हालाही सांगावं की कधी कुकर लावलं ना मैत्रिणींनो पहिले काळजी घेत जा. मला बाकीचं म्हणजे आम्ही होळीचे नैवेद्य वगैरे जे बनवले ते सगळं मी तुमच्यासोबत म्हटलं आज शेअर करावं. आमच्याकडे कशा प्रकारे होळी साजरी करतात हे सगळं तुमच्यासोबत शेअर करायचं होतं, पण मीच इतकी डिप्रेशनमध्ये गेली, त्यामुळे मी ना पुढचं काही शूट नाही केलं. पण म्हटलं अशा जे प्रकार घडतो ते तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून तो शेअर. बऱ्याचदा कुकरवरती उडतं, त्याची शिट्टी म्हणजे झाकण देखील वरती उडतं. तर कधी कधी एकदा तर एका म्हणजे लेडीच्या बाबतीत असं झालं की झाकण उडून डायरेक्ट तिच्या डोक्यात पडलं होतं. तर असं म्हणजे इतके वाईट प्रकार घडतात ना कुकरच्या बाबतीत, तर तर सांगू शकत नाही आपण कधी काय होईल. तर त्यामुळे नक्की मी सगळ्यांना हेच विनंती करेल मैत्रिणींना, नक्की कुकर लावताना नेहमी म्हणजे काळजी घेत जा, त्याकडे सतत लक्ष ठेवत जा आणि कुकरची शिट्टी नाही झाली तर लगेच गॅस बंद करून द्यायचा, म्हणजे ना कमी कमी पुढच्या गोष्टी तरी काळजी घ्या मैत्रिणींनो. इतकंच या व्हिडिओमधनं सांगेल. मला तर खूप टेन्शन आले. तर माझा स्वयंपाक पण 1 तासामध्ये सगळा रेडी झाला होता, फक्त थोड्याशा कारणावरून हे सगळा प्रॉब्लेम झाला. तर मला इतकं टेन्शन आलं होतं मैत्रिणींनी हे सगळं बघून, परंतु मी स्वतःला सावरलं आणि म्हटलं जाऊ दे, जास्त काय घडण्यापेक्षा इतकं थोडक्यात वाचलं हे खूप चांगलं झालं. तर मैत्रिणींनो प्लीज तुम्ही देखील काळजी घेत जा स्वतःची पण. तर हेच मला ह्या व्हिडिओमधनं सांगायचं होतं म्हणून मी हा व्हिडिओ बनवला. तर व्हिडिओ आवडल्यास प्लीज एक सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका. Thank you.